नमस्कार. HealthGuru I I CARE हे यूट्यूब चॅनल एक सुंदर व्यासपीठ आहे, जिथे अनेक आशाताई आपले कलागुण, अनुभव आणि कौशल्य सादर करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये अहिल्यानगर येथील एक आशाताईने आपल्या गोड आवाजात एक सुंदर कविता सादर केली आहे. चला तर त्यांच्या सादरीकरणाचा आनंद घेऊयात.
नमस्कार, माझे नाव Kavita Rajendra Tribhuvan, P S C Astagaon, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. मी एक कोविड काळात आलेल्या अनुभवानुसार एक कविता बनवली आहे. कवितेचे नाव आहे आशा ही कोविड योद्धा. कोविडच्या काळात जनता बसली घरात, कोविडच्या काळात जनता बसली घरात, जीव हातावरती घेऊन फिरली. आशाताईने सेवा दिली घरोघरी व माय, आशाताईने सेवा दिली घरोघरी. कोविडच्या काळात जनता बसली घरात, जीव हातावरती घेऊन फिरली. आशाताईने सेवा दिली घरोघरी व माय, आशाताईने सेवा दिली घरोघरी. जीवाची तिने कधी पर्वा ना केली, कोविड लोकांना सेवा घरोघरी दिली. जीवाची तिने कधी पर्वा ना केली, कोविड लोकांना सेवा घरोघरी दिली. हातात ग्लोव्ज, तोंडाला मास्क, सॅनिटायझर होतं त्यांच्या बरोबरी. आशाताईने सेवा दिली घरोघरी व माय, आशाताईने सेवा दिली घरोघरी. अंगणवाडी ताई शिक्षक बाई, आशाताई होती त्यांच्या बरोबरी. अंगणवाडी ताई शिक्षक बाई, आशाताई होती त्यांच्या बरोबरी. सर्वे तो आला, सर्वे तो केला, सर्वे तो आला, सर्वे तो केला, माझी कुटुंब माझी जबाबदारी. आशाताईने सेवा दिली घरोघरी व माय, आशाताईने सेवा दिली घरोघरी. देशात आली बघा कोविडची लाट, शासनानं केली बघा त्याच्यावर मात.
देशात आली बघा कोविडची लाट, शासनानं केली बघा त्याच्यावर मात. ऑक्सिमीटर, थर्मामीटर, कोविडचे लसीकरण बरोबरी. आशाताईने सेवा दिली घरोघरी व माय, आशाताईने सेवा दिली घरोघरी. कोविडाच्या काळात जनता बसली घरात हो, जीव हातावरती घेऊन फिरली. आशाताईने सेवा दिली घरोघरी व माय, आशाताईने सेवा दिली घरोघरी.
अशाच पद्धतीने तुमच्याकडेही काही कलागुण, प्रेरणादायी अनुभव किंवा ज्ञान वृद्धिंगत करणाऱ्या गोष्टी असतील आणि त्या इतर आशाताईंपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या डी सी एमला नक्की कळवा. HealthGuru I I CAREच्या माध्यमातून तुमच्या प्रतिभेला देखील एक व्यासपीठ मिळू शकतं. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.